नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. दिवसभर पावसाच्या तुरळक सरी, पंचगंगेची पाणी पातळी आली एकोणतीस फुटावर. जिल्ह्यातील सर्वच धरणात तुडुंब पाणीसाठा. नऊ ऑगस्ट रोजी होणारी जरांगे पाटील यांची शांतता रॅली यशस्वी करण्याचा सकल मराठा समाजाचा निर्धार. मिरजकर तिकटी इथं होणार जंगी स्वागत. अपडाऊनच्या गर्तेमुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदार हवालदिल. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक पाचशे एक्क्याऐंशी अंकांनी घसरून एकोणऐंशी हजार चारशे अडुसष्ट वर स्थिरावला, तर निफ्टीची एकशे ऐंशी अंकांनी घसरण. पंतप्रधानांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या राजू शेट्टी यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनांची मागणी. आणि पेंटरचं काम करणाऱ्या निवृत्ती पाटील यांचं उज्ज्वल यश, जलसंपदा विभागात कालवा निरीक्षकपदी झाली निवड.